केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
अंबड तालुक्यातील शहागड जिल्हा परिषद गट खुल्या प्रवर्गातील पुरुषासाठी सुटला आहे, तर पंचायत समिती गण हे सर्वसाधारण महिलेसाठी सुटले असून अंबड पंचायत समिती सर्वसाधारण महिलेसाठीच राखीव आहे. असे असले तरी शहागड जिल्हा परिषद गटासाठी शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे प्रा. राजेंद्र लाड, राजेश राऊत हे दोन जण अतिइच्छुक आहेत. असे असले तरी शहागड गटातील स्थानिक नेतृत्वाला डावलून परकीय नेतृत्व शहागड जिल्हा परिषद गटात आगेकूच करण्याच्या तयारीत असल्याची चर्चा आहे. असे असले तरी शहागड जिल्हा परिषद गट व पंचायत समिती गणात विकास कामांना गती द्यायची असेल तर पुणे, मुंबई सारख्या ठिकाणी राहून फक्त निवडणूक काळापुरताच विकासाच्या आणाभाका देणारा उमेदवार नकोय, स्थानिक उमेदवार शिवसेना एकनाथ शिंदे गटाने निवडणुकीत उतरवावा अशी मागणी शहागड जिल्हा परिषद गट व गणातील मतदारांकडून होत आहे. शहागड जिल्हा परिषद गटातून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक उमेदवार यांच्याकडे जिल्ह्याचे पद असून मी वरच्या फळीतील नेत्यांच्या बैठकीतला माणूस असल्याने मीच निवडून येईल असा त्यांचा भ्रम आहे. परंतु शहागड गटातील जनतेला स्थानिक नेतृत्व हवे असून ते पुणे, मुंबई सारख्या शहरातून सूत्रे हलवणाऱ्या उमेदवारांना मुळीच थारा देणार नसल्याचे चौफेर महाराष्ट्र न्यूजशी बोलताना सांगितलंय. पद मिळवणं सोपं, परंतु जिल्हा परिषद गट व पंचायत समिती गणातून निवडून येणं पद घेण्याइतपत सोपं नव्ह, अशी चर्चा शहागड जिल्हा परिषद गट व पंचायत समिती गणातून चर्चेचा विषय बनला आहे. त्यामुळे पक्षश्रेष्ठी यंदाच्या जिल्हा परिषद गट व पंचायत समितीच्या निवडणुकात स्थानिकांना प्राधान्य देते की परकीयांना उमेदवारी बहाल करते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. आमचे प्रतिनिधी I I सय्यदसह ज्ञानेश्वर गुळजकर, ब्युरो रिपोर्ट.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.